नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्ये जे आरोग्यासंदर्भात मी जे व्हिडिओ टाकले होते ॲक्युप्रेशर पॉईंटचे वगैरे, तर त्याच्याखाली बऱ्याच जणांनी पर्सनल कॉमेंट्स केलेले आहेत. जरा ना मला उशीर झाला, कारण मध्ये ना थोडेसे हे धार्मिक विषय निघाले आणि त्याचं उत्तर देता देता हा व्हिडिओ बनवणं माझं राहून गेलं बरं का. अगदीच क्षमस्व की आम्हाला पोट सकाळी नीट साफ होत नाही, त्याच्याबद्दल ॲक्युप्रेशर पॉईंट सांगा ना. तर खरं सांगू का, आपलं साठीनंतर थोडंसं पचनाच्या म्हणजे तक्रारी सुरू होतात. तर त्याच्यासाठी तर नित्य तुम्ही चालण्याचा व्यायाम, सूक्ष्म हालचाली, अगदी सोपे सोपे आसनं करायचे आहेतच रोजच्या ह्याच्यामध्ये, दैनंदिन जीवनाचा हा भाग समजायचा. काही जणांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी प्रवासाला जायचं असलं तर आम्हाला वेळेत होत नाही आणि मग भीती वाटते की आपल्याला प्रवासात आपली काही पोटाची गडबड झाली तर काय करायचं. तर STमध्ये ही सोय नसते वगैरे, तर असं बरंच काय काय लिहून पाठवलं आहे सगळ्यांनी, असं पर्सनल कॉमेंट्स आहेत. तर एक तर झोपताना काय करा माहिती आहे का, तुम्ही गरम दूध घ्या, त्याच्यामध्ये गरम दुधामध्ये आपलं घरातलं गाईचं तूप असतं ते तूप टाका आणि गरम गरम दूध ते प्या. हा एक उपाय झाला. दुसरा एक उपाय म्हणजे माहिती आहे का, आवळा पावडर, आयुर्वेदिक दुकानात आवळा पावडर मिळते, एवढी 50 ग्रॅम आणून ठेवा. आणि बाळ हिरडा, हा साधा हिरडा नाही, बाळ हिरडा मिळतो, त्याचं पण अगदी छोटंसं 50 ग्रॅमचं पाकिट आणून ठेवा. आणि ते बाळ हिरडा मिक्सरमध्ये अगदी छान बारीक होतो, तो अगदी तुम्ही पाव चमचाही नाही, अगदी आपला शेंगदाणा असतो की नाही तेवढा घ्या आवळा पावडर आणि तो तेवढा बाळ हिरड्याची पावडर एकत्र करा, पाणी घाला, कोमट पाणी घाला आणि पिऊन टाका रात्री झोपताना. सकाळी तुम्हाला खूप फ्रेश वाटेल. फक्त ह्याचं प्रमाण मात्र तुम्ही थोडंसं 2-3दा आधी करून बघा बरं का प्रयोग, कारण काही जणांचा कोठा हलका जर असेल तर तेवढासुद्धा जास्त होऊ शकतो. त्याच्यापेक्षा तुम्ही ना अगदी हरभऱ्याच्या डाळी एवढा घेऊन बघा, सवय लावून घेऊ नका, अपाय काही नाही मात्र, हां, कारण त्याच्याबरोबर आपण आवळा पावडर घेत आहोत. तर असे उपाय करायचेच आहेत. त्याच्यानंतर तुम्ही सकाळी उठल्यावर, तुम्हाला ज्या दिवशी प्रवासाला जायचं आहे तर सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी तर प्यायचं. कोमट पाणी पिल्यावर ताडासनमध्ये चालायचं. ताडासन म्हणजे तुम्हाला माहिती की चवडे आणि वरती हात असे करायचे, असे हात करून तुम्ही 1-2 चक्रा फक्त चवड्यांवर आपल्या हॉल ते स्वयंपाकघर असे हे करा, फिरा. असं फिरलं तरीसुद्धा तुमच्या पोटात प्रेशर येऊ शकतं. अजून एक उपाय म्हणजे आपली जे कंबर असेल ना, तुम्ही बघत असाल की ही कंबर अशी गोल फिरवतात बघा, असं कंबरेवर हात ठेवतात आणि कंबर गोल फिरवायची. हा सुद्धा तुमच्या आतड्यांना लगेच तुमच्या आतड्यांची हालचाल होईल आणि हा सुद्धा एक प्रभावी उपाय आहे. आता आपण ॲक्युप्रेशर पॉईंटकडे वळूया. तर आपले हे जे हात आहेत की नाही, हे असे असे करा बरं का, असे करा आणि हे पहा तुम्हाला दिसतंय असे, आणि हे असे असे तुम्ही थोडे दाबा. हे पहा इथे हे जे बोट आहे ते इथले इथे टच होतात. हे पहा, हे असे दाबत राहा, असे दाबत राहा, असे दाबत राहा, असे दाबत राहा आणि मग तुम्हाला लगेचच तुमच्या पोटामध्ये आतड्यांची हालचाल होईल आणि तुम्हाला पोट साफ होईल. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आणि हात नंतरही तुम्ही असे असे जर फिरवत राहिला ना बोटांवर तर तुम्हाला अगदी म्हणजे तुमचं पोट अगदी छान साफ होऊन तुम्हाला फ्रेश वाटेल. अजून एक उपाय म्हणजे आपले आतडे इथे असतात, म्हणजे प्रेशर पॉईंट, तर इथे सुद्धा तुम्ही असं असं जर प्रेशर देत राहिला ना, अगदी हे पहा ह्या इथल्या भागावर, तर इथे हा प्रेशर पॉईंट असे असे द्या, क्लॉकवाईज अँटी क्लॉक असं दोन्ही हाताला द्या. हां, दोन्ही हाताला दिलं तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पोटात आतड्यांचे हालचाल चालू होऊन तुम्हाला लगेच वाटेल की आता आपल्याला जायला आत पाहिजे, वॉशरूमला जायला पाहिजे. तर असे छोटे छोटे उपाय आहे, नक्की करून बघा. ह्याच्यात काही लाजण्यासारखं नाही होतं, फक्त मलाच म्हणजे व्हिडिओ करायला जरा वेळ झाला बरं का, म्हणजे घरगुती काहीतरी कोणतरी आलं वगैरे असं राहून गेलं. तर हे नक्की तुम्ही उपाय करून बघा, सोपे आहेत. हां, आणि बाळ हिरडा घरामध्ये आणून ठेवा, काही त्याच्या ती काय अगदी महिनोन महिने ती पावडर काही खराब होत नाही, घट्ट झाकण लावून ठेवायचं. हा पण उपाय छान आहे. आणि हे प्रेशर पॉईंट तर तुमच्या लक्षात आलंच आहे की असं बसल्या जागी असं असं करायचं की लगेच तुम्हाला पोटामध्ये हालचाल जाणवेल आहे. तर असे छोटे छोटे उपाय नक्की करा की ज्याने तुमचं आरोग्य छान राहील, कारण हे मेन पोट साफ असलं की आपण दिवसभर छान फ्रेश राहू शकतो. नाहीतर पोटामध्ये गॅसेस होत राहणं, आपण ते म्हणजे कंट्रोल करतो कारण प्रवास आहे आपल्याला हे लक्षात येतं. तर प्रवासाला जायच्या आधी हे छोटे छोटे उपाय नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. मला वाटतं तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. परत एकदा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.